आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं आज प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश आणि अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण DP Surana यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात येणार आहे. सर्व संबंधित पक्षकारांनी लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होऊन लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा विधी प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश प्रवीण उन्हाळे आणि जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष रोशन बागडे यांनी केलंय. ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार व्यापक दूरदृष्टी असलेले भविष्यवेत्ता होते. त्यांचे आर्थिक, सामाजिक, विज्ञान, तंत्रज्ञान क्षेत्रातील चिंतन हे महाराष्ट्रासाठी दिशादर्शक ठरले. या शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचं स्मरण केलं. अमरावती मार्गावरील बहुप्रतीक्षित असलेल्या उड्डाण पुलाच्या लोकार्पण समारंभात ते काल बोलत होते. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर बोले पेट्रोल पंप चौक ते नागपूर विद्यापीठ परिसर चौकापर्यंत असलेल्या चार पदरी उड्डाणपुलाचं लोकार्पण केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते काल करण्यात आलं. टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड यांच्यामार्फत रामटेक इथं कौशल्यवर्धन केंद्र सुरू करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विशेष उपस्थितीत सामंजस्य करार करण्यात आला आहे. टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेडतर्फे जागतिक प्रमुख सुशील कुमार आणि महाराष्ट्र शासनातर्फे जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांनी या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या. रामगिरी इथं टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेड यांच्यामार्फत खासगी सहभागातून कौशल्यवर्धन केंद्राची रामटेक इथं उभारणी करण्यासंदर्भात करार झाला. आपल्या दैनंदिन मूलभूत गरजांबरोबरच आज मनशांती ही आवश्यक गोष्ट आहे. परिस्थिती कायम सारखी नसते, वाईट दिवसही सरून जातात. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर ठेवून आत्महत्येसारखा मार्ग अवलंबू नये, नैसर्गिक शेतीचा जास्तीत जास्त अवलंब करावा असं आवाहन आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांनी काल केलं. रामटेक इथल्या नेहरू मैदानात कृषी प्रदर्शन आणि मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं काटोल इथं पेय आणि खाद्य उत्पादनांच्या निर्मितीसाठी एकात्मिक सुविधा प्रकल्प उभारण्याकरता रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेड यांच्याकडून राज्य शासनासोबत 1513 कोटींचा करार झालाय. याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी आमदार चरणसिंग ठाकूर यांच्या नेतृत्वात काटोल तालुक्यातील नागरिकांनी रामगिरी निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यवतमाळमध्ये चिंतामणी कृषी उत्पन्न बाजार समिती यार्ड इथं मोरारी बापू यांचा रामकथा महोत्सव संपन्न होत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं देखील थोड्याच वेळाआधी यवतमाळ इथं आगमन झाल्याची माहिती आहे. आदी कर्मयोगी अभियान आणि यवतमाळ जिल्ह्यातील विविध विकास कामांचं लोकार्पण, विविध योजनांचं लाभ वितरण आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.